नमस्कार मित्रांनो, आज सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, उमेदवारांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा की आता प्रत्येकाला आरक्षण मिळणार आहे. ज्यांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे अशा प्रत्येक उमेदवाराला मित्रांनो या ठिकाणी आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. या अगोदर फक्त काय व्हायचं, कास्ट वाईज आरक्षण दिलं जायचं, म्हणजे OBCसाठी एवढं किंवा SCसाठी एवढं. तर या ठिकाणी मित्रांनो सर्वांनाच आरक्षण दिलं जाणार आहे आणि नवीन सवर्णांना सुद्धा या ठिकाणी 10% आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ज्यांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे त्या सर्वांना या 10% आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. डिटेल माहिती या ठिकाणी आपण पाहूत मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो घटना दुरुस्तीद्वारे सध्याच्या 50% आरक्षणाचा जो कोटा आहे त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाचा हा मोठा निर्णय आणि घटना दुरुस्तीद्वारे आरक्षणाच्या कोट्यात वाढ करण्यात येणार आहे आणि आर्थिकदृष्ट्या मागास सवर्णांना 10% आरक्षण देण्यात येणार आहे. आरक्षण 50% जास्त असणार. मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि आता मेगा भरतीचा वेग येणार. मेगा भरतीच्या अद्ययावत आणि मित्रांनो आणखी आपल्याला थोडी माहिती पाहिजे या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो आपण अगोदर जर पाहिलं असतं तर या ठिकाणी अनुसूचित जातीला 15% आरक्षण होतं, अनुसूचित जनजातीला म्हणजे STला 7.5 आणि OBCला 27% आणि एकूण आरक्षण 49.5 होतं. आणि आता त्यामध्ये सवर्णांना 10% आरक्षण म्हणजे मित्रांनो या ठिकाणी 59.5% आरक्षण झालेलं आहे, 50%पेक्षा जास्त आरक्षण या ठिकाणी गेलेलं आहे. आणि मित्रांनो याचे पडसाद आता मेगा भरतीवर सुद्धा पडतील, कारण केंद्रामध्ये ज्या योजना ज्या गोष्टी लागू होतील त्या राज्य सरकारला पण लागू कराव्या लागतील आणि त्यामुळे मित्रांनो मेगा भरतीमध्ये सुद्धा सर्वांना या गोष्टीचा लाभ होईल, म्हणजे ज्यांचं उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे. आपली मतं काय आहेत मित्रांनो खाली कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.